धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगेतील घनदाट जंगलांमध्ये गांजा या प्रतिबंधित अंमली पदार्थाची गुप्त लागवड मोठ्या प्रमाणात होत असल्याचे उघडकीस येत आहे. या अवैध शेतीला आळा घालण्यासाठी शिरपूर तालुका पोलीस स्टेशन आणि वन विभागाने संयुक्त मोहीम सुरू केली आहे. ड्रोन तंत्रज्ञानाच्या मदतीने या मोहिमेत आतापर्यंत अनेक ठिकाणी गांजाच्या शेतांचा शोध घेण्यात यश आले असून ही कारवाई पुढील एक महिना चालणार आहे. पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवली जात असून जनतेला या अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबाबत जागरूक करण्यासाठीही प्रयत्न सुरू आहेत. शिरपूर तालुका पोलीस स्टेशनची हद्द ही सातपुडा पर्वतरांगेत समांतर असून पूर्व पश्चिम दिशेने सुमारे 60 किलोमीटरपर्यंत पसरलेली आहे. पूर्वेकडे आंबेवरला गाव आणि पश्चिमेकडे मालकातर गाव असून या भागात एकूण 48 गावे आणि 44 छोटी मोठी पाडे आहेत. या हद्दीतील बहुतांश भाग हा वन विभागाच्या मालकीचा असून अनेक ठिकाणी वनपट्टे वाटप करण्यात आले आहेत. मात्र काही ठिकाणी जंगल तोडून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे. या अतिक्रमित भूमीवर आणि गावांच्या सीमेलगतच्या वनक्षेत्रात गांजाची लागवड केली जात असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले आहे. पोलिसांच्या मते या दुर्गम भागात गांजाची शेती लपून छपून केली जाते. आंतरपीक म्हणून नाल्यांमध्ये, डोंगराच्या उतारावर, झाडाझुडपांच्या आडोशाला किंवा दुर्गम जागी ही लागवड होते. मनुष्यबळाच्या अभावी पायी गस्त घालून या शेतांचा शोध घेणे अशक्य असल्याने पोलिसांनी वन विभागाशी संपर्क साधला. शिरपूर तालुका पोलीस स्टेशनने सहाय्यक वनसंरक्षक, प्रादेशिक आणि वन्यजीव, शिरपूर यांना 10 ऑक्टोबर 2025 ते 30 ऑक्टोबर 2025 या कालावधीत संयुक्त मोहीम राबवण्याबाबत पत्रव्यवहार केला. या पत्रव्यवहारानुसार वनपरिक्षेत्र अधिकारी सांगवी, बोराडी, शिरपूर आणि अनेर डॅम वन्यजीव या चार रेंजमधील 20 कर्मचारी आणि पोलीस स्टेशनचे 15 अंमलदार असे एकूण 35 अधिकारी व कर्मचाऱ्यांची टीम तयार करण्यात आली. ही टीम गेल्या 2 दिवसांपासून वनक्षेत्रात गस्त घेत असून ड्रोनच्या सहाय्याने पाहणी करत आहे. आतापर्यंत आंबे, रुपसिंगपाडा, खंबाळे, आसरापाणी, लाकड्या, हनुमान आणि चिलारे या गावांच्या वनभूमीवर गांजाच्या शेतांचा शोध घेण्यात आला आहे. या मोहिमेत ड्रोनचा वापर केल्याने दुर्गम भागातील लागवडी सहज शोधता येत असल्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले. ड्रोनमुळे आम्हाला वेळ वाचतो आणि धोका कमी होतो. यापूर्वीही अनेक वेळा छापे टाकण्यात आले आहेत, पण आता संयुक्त टीममुळे अधिक प्रभावी कारवाई होत आहे, असे शिरपूर पोलीस स्टेशनचे एका अधिकाऱ्यांनी सांगितले. अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांची माहिती देऊन लोकांना परावृत्त करण्यासाठी जनजागृती अभियानही राबवले जात आहे. तरीही काही व्यक्ती दुर्गम भागात गांजाची शेती करत असल्याचे दिसून येत आहे. पोलिसांनी अपील केले आहे की कोणीही यापुढे गांजाची लागवड करू नये, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल. ही मोहीम केवळ गांजाच्या शेतांना नष्ट करण्यापुरती मर्यादित नसून वनभूमीवरील अतिक्रमण आणि वनसंवर्धनासाठीही महत्त्वाची आहे. धुळे पोलीस दलाने या मोहिमेबाबत जनहितार्थ प्रेस नोट जारी केली असून स्थानिक नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. या मोहिमेमुळे जिल्ह्यातील अंमली पदार्थांच्या व्यापाराला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असेही आवाहन आले आहे.